बांधकाम कामगार विषयक कल्याणकारी मंडळाकडून लाभ घेत असताना ही सगळी ऑनलाईन प्रक्रिया असल्यामुळे ती बांधकाम कामगारांना समजून घेणं, त्यानुसार प्रयत्न करणे याला एक मर्यादा पडतात आणि जाणीवपूर्वक या मंडळाने त्यातले गुंते वाढवून ठेवलेले असल्यामुळे, एवढं करूनही त्यांनी कामं करीत नसल्यामुळे बांधकाम कामगारांना सर्व पातळीवर प्रयत्न करावे लागतात. फक्त अर्ज करून भागत नाही, म्हणजे तो अर्ज करतो, प्रामाणिक आहे, सगळं आहे, पण मग हे परत त्यांना दाखवायसाठी कागदपत्र जायचं, व्हेरिफिकेशन करायचं आणि व्हेरिफिकेशन झाल्यावर अर्ज जरी मंजूर झाला तरी ते मंजूर करणारे मुंबईत बसलेले आहेत, ते मात्र ते लवकर मंजूर करत नाही. अशा प्रकारे या सगळ्या योजनेमध्ये ताबडतोबीनं काय मिळत असेल तर भांडी मिळतात, पेटी मिळते, परंतु मुलांच्या स्कॉलरशिपचा अर्ज केला की वर्ष उलटून गेलं तरी तो अर्ज मंजूर होत नाही आणि एकदा अर्ज वर्ष उलटून गेलं की ते सांगायला मोकळे होतात की आता वर्ष झालेलं आहे, तुमचा अर्ज काही आता मंजूर होत नाही. इतकंच नव्हे तर जो कामगार अर्ज करत असताना त्याचं त्याचं कार्ड जर जिवंत असेल, जीवित असेल आणि नंतर जर त्याची मुदत संपली तर तो अर्जच मंजूर होत नाही, अशी स्थिती आहे. तर या सर्व प्रश्नाबद्दल आपण खोलात जाऊन सर्व गोष्टी समजून घ्यायला पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की या मंडळामध्ये टक्केवारीचा दर मोठा आहे. कोणत्याही विकासांच्या योजनामध्ये टक्केवारीचा दर काय असतो याच्यावर त्या कर्नाटकच्या निवडणुका झालेल्या होत्या. कंत्राटदाराने उपोषण केलं होतं की हे सत्ताधारी त्यांच्याकडे चाळीस टक्के बजेटच्या एखाद्या कामाच्या पैसे मागतात, साधारण वीस टक्के दर आहे असं समजलं जातं. तर या महाराष्ट्रातली या कल्याणकारी मंडळाची टक्केवारी जी आहे ती सगळ्यात जास्त आहे. हे समजा उदाहरणार्थ तुम्ही असं करायला पाहिजे की जी भांडी आहेत ना ती बाजारात घेऊन जावा आणि ती भांडी घेऊन जाऊन त्याची किंमत विचारा, तर त्याचं जे स्टील आहे ते निकृष्ट दर्जाचं आहे, एकशे साठ रुपये किलोप्रमाणे बाजारात मिळेल. ती भांडी लगेच वाकतात, मोडतात, चिरलेली आहेत आणि बावीस किलो आहे असं सांगतात, प्रत्यक्षामध्ये सोळा सतरा किलोच त्याचं वजन भरतं. त्या भांड्याचा दर सगळी मिळून जर तुम्ही घेतली बाजारात तर तीन हजार रुपयेमध्ये मिळू शकतात. हे कंत्राटदाराला देतात किती? मफतलाल, खरं म्हणजे हा मुंबईमधला कापडाचा व्यापारी मफतलाल भांडी विकतोय, तर त्यांना त्यांनी टेंडर मंजूर केले शासनाने आठ हजार नऊशे रुपयेचं आणि ते ऑनलाईन प्रक्रिया करण्यासाठी त्यांचा जो स्टाफ आहे त्याच्यासाठी आणि हजार अकराशे रुपये दिले जातात, जे दहा हजार रुपये दहा हजार रुपये एका कामगाराला भांडी दिल्यानंतर त्या कंत्राटदाराला मिळतात. आणि असं आत्तापर्यंत त्यांनी बावीस लाखापेक्षा जास्त बांधकाम कामगारांना हे भांड्याचे सेट दिलेले आहेत, अजूनही द्यायचं काम चालू आहे. आणि त्यामुळे यांचं लक्ष जे आहे सगळं ते या भांड्याच्या कमिशनमध्ये आहे. त्यामुळं स्कॉलरशिपचे अर्ज मंजूर होत नाहीत. मी कित्येक वेळा सांगितलेलं आहे की अंत्यविधीची रक्कमसुद्धा वर्षानुवर्ष मिळत नाही. त्या बांधकाम कामगारांचं वार्षिक श्राद्ध झालं तरी अंत्यविधीचे दहा हजार मिळत नाहीत. आणि इतर योजनांच्या बद्दल अडथळे निर्माण करून ठेवायचे, अर्ज नामंजूर मोठ्या प्रमाणात करायचे, लाखो अर्ज नामंजूर करायचे. त्यामुळे कामगारांच्या मध्ये निराशा आहे. आणि हे मंडळ म्हणजे काय, तर कामगारांना भांडी देणारं मंडळ असं याची आता प्रसिद्धी झालेली आहे. त्यामुळं भाड्याने एकदा भांडी दिली की बोंबलत जावा, बाकीचं काय नाही मिळालं तरी चालेल, अशी एक मानसिकता कामगारांच्या मध्ये निर्माण झालेली आहे. पण ते आपण झटकून टाकली पाहिजे. खरं म्हणजे महाराष्ट्रातलं हे जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे, श्रीमंत मंडळ आहे. हे जे व्यावसायिक आहेत, बिल्डर्स, बिल्डिंग बांधतात, धरणे बांधतात, रेल्वेमध्ये काम चालतं, त्यांच्यावर एक टक्का उपकर आहे, तो सुद्धा नीट गोळा केला जात नाही, अन्यथा डबल <clears throat> उपकर मिळू शकतो. आतापर्यंत मागील सहा महिन्यापूर्वीपर्यंत सव्वीस हजार कोटी रुपयाचा उपकर जमलेला आहे आणि त्यातले एकवीस हजार कोटी रुपये या मंडळाने खर्च केलेले आहेत. हे कारभार करत असताना एवढा त्यांनी स्वतःचा स्टाफ अजूनही नेमलेला नाही, ते त्यांनी कामगार आयुक्ताचा स्टाफ जो आहे तो त्यांच्यासाठी वापरला जातो, अशी स्थिती आहे. आणि या एकवीस हजार कोटीमधले पंधरा हजार कोटी हे त्यांनी वस्तुरूपाने कामगारांना वाटप करण्यामध्ये खर्च केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये तुम्ही नुसता भांड्याचं उदाहरण मी सांगितलं, किती टक्के त्यांना दिलं जात असेल याचा विचार करा. ही जी टक्केवारीची भानगड आहे आणि वस्तू देण्याची भानगड आहे, हे फडणवीस सरकार आहे, हे मोदी सरकारचं सुद्धा ऐकत नाही. त्यांनी मोदी सरकारने यांना दोन हजार एकवीस मध्ये लेखी कळवलेलं आहे की तुम्ही वस्तू रूपाने कामगारांना देऊ नका, त्यात भ्रष्टाचार होतो, निकृष्ट दर्जाच्या वस्तू असतात.
तर ते करता कामा नये. तुम्हाला जे द्यायचं असेल ते रोख रक्कम द्या कामगारांना. आता कामगारांच्या बँकेमध्ये रोख रक्कम द्यायची म्हणजे यांना काहीच मिळत नाही, त्यात काही टक्केवारी शिल्लकच राहत नाही, कामच करायला पाहिजे. आणि ते काम करण्यासाठी आणि भरपूर पैसे घेतात, हे आणि अवघडच आहे सगळं. म्हणजे त्यांनी तेवीस चोवीस मध्ये साडेतीन हजार कोटी व्यवस्थापनासाठी खर्च केले. त्यांनी मध्यान्ह भोजन बंद पडलेलं आहे तरी त्यांना दोन हजार पंचवीस कोटी रुपये देऊन टाकले. त्यांनी इतर वस्तूंच्या जे काही अत्यावश्यक वस्तू आहेत त्यासाठी पाचशे कोटीपेक्षा जास्त दिले. तेवीस चोवीस मध्येच त्यांनी भांड्यासाठी पाचशे कोटीपेक्षा जास्त रक्कम दिलेली आहे. एका माणसाची आरोग्य तपासणी करण्यासाठी तीन हजार नऊशे रुपये त्या कंपनीला दिले जातात आणि तपासणी करून ती कंपनी प्रामाणिकपणे रिपोर्ट सुद्धा देत नाही. हे रक्त काढून घेतलं की तीन हजार नऊशे रुपये लागू झाले. आणि सगळ्या योजना आहेत. हा M B O C W वेबसाईटवर मी सांगतोय ते रिपोर्ट उपलब्ध आहे, तुम्ही काढून बघा. जो जमा खर्च दिलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की फक्त साठ कोटी पंचवीस योजनांच्यावर खर्च केलेत आणि चार योजनांच्यावर त्यांनी चार हजार सातशे कोटी रुपये रक्कम त्याच्यापेक्षाही जास्त खर्च केलेली आहे. त्यामुळे हे सगळं त्यांचा जो कारभार आहे त्याला विचारणारे कोणी नकोत म्हणून त्यांनी सगळा कायदा लोकशाही गुंडाळून ठेवलेली आहे. म्हणजे या कायद्यामध्ये बंधन आहे की तुम्ही बांधकाम कामगार संघटनांचे पाच प्रतिनिधी असले पाहिजे त्या मंडळावर. गेली चार वर्षे झाली त्यांनी मंडळावर कामगार संघटनांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत, मालकांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत, फक्त कामगारांचे कामगार मंत्री त्यांना कायम अध्यक्ष करून टाकलेला आहे. म्हणजे हे स्वायत्त मंडळ असून त्याला एक बटीक करून टाकलेलं आहे. आणि सचिव हे मिळून जे निर्णय घेतील ते हुकुमशाही, ते म्हणतील ते सगळं ऐकायला पाहिजे. तर असं यांनी केंद्र सरकारचा कायदा धुडकावून लावलेला आहे, त्यांचा आदेश धुडकावून लावलेला आहे, सेक्शन साठ खाली या कायद्याच्या दिलेला आहे, ते ते ऐकत नाहीत. वस्तू वाटप चालूच आहे त्यांचं. आणि या सर्वामध्ये आपल्याला वाट काढायची असेल तर बांधकाम कामगारांनी हे सगळं समजून घेतलं पाहिजे. आणि त्यांनी जर समजून घेतलं नाही तर त्यांना त्यांचेच पैसे त्यांना मिळणार नाहीत. हे कामगारांचे पैसे आहेत. बिल्डरनी एक टक्का खर्चाचा जो दिलेला आहे सरकारकडे, कामगारांना द्या म्हणून दिलेला आहे, तो कामगारांचाच आहे. आणि हे कामगारांचे पैशाची सरळ सरळ लूट करीत आहे, दरोडा घातला जातोय. यामध्ये मुद्दा काय आहे की आता एक नवीन या सर्व गैरव्यवहारांना पायबंद घालण्याचे हत्यार कामगारांच्या हातामध्ये मिळालेलं आहे. आणि ते काय आहे, तर महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंधरा साली महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम कायदा <clears throat> लागू म्हणजे अंमलात आणलेला आहे. तो बांधकाम कामगारांना दहा वर्षानंतर आत्ता लागू केलेला आहे. आणि या लोकसेवा हमी कायद्याचे आयोगांच्या मार्फत हे काम चालतं. आता यामध्ये नवीन काय तुम्ही म्हणाल, तर नवीन हे आहे की पहिल्यांदाच अर्ज मंजूर करणारे जे अधिकारी आहेत त्यांना जबाबदार धरलेलं आहे. त्यांच्या आता कार्याचं मूल्यमापन केलं जाणार आहे. आणि जर दिलेल्या मुदतीमध्ये अर्ज मंजूर केले नाहीत, म्हणजे या कायद्याचा अर्थ काय आहे, शासनाने जनतेला त्यांचे अर्ज मंजूर करण्याची एक हमी दिलेली आहे आणि ती हमी देत असताना ते अर्ज किती दिवसात मंजूर होतील याची स्पष्टता केलेली आहे. म्हणून बांधकाम कामगारांचे अर्ज आता जर मृत्यूसंबंधी असतील तर एक महिन्यात मंजूर केले पाहिजेत, नवीन किंवा नोंदणीबद्दल असतील तर साठ दिवसामध्ये मंजूर केले पाहिजेत आणि इतर लाभासाठी नव्वद दिवसाची मर्यादा त्यांनी ठेवलेली आहे. खरं म्हणजे गंमत आहे, हे महाराष्ट्र सरकारच सगळं मंडळ चालवतं आणि या महाराष्ट्र सरकारने एक कमिटी नेमली होती की कोणते कोणते योजना, कोणत्या कोणत्या योजना या कायद्यान्वये अंमलात आणाव्यात. त्याने अशी शिफारस केली होती की तुम्ही अर्ज मंजूर करायची मुदत एक महिना ठेवा, तर या मंडळानं ठराव करून तो नव्वद दिवसपर्यंत लांबवलेला आहे. असं असून सुद्धा आता नव्वद दिवस पूर्ण झालेले जे अर्ज आहेत आणि दुसऱ्या बाजूला यांनी तर दहा अकरा दोन हजार पंचवीस पासून हा कायदा बांधकाम कामगारांना लागू केलेला आहे. पण हे मंडळ एवढं करप्ट आणि सत्ताधाऱ्यांना या मंडळामधील अधिकारी, प्रमुख अधिकारी जे आहेत ते सांगेल तसं ते ऐकतात आणि त्याच्यामुळे त्यांना भीती वाटत नाही. त्यांनी या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी सगळ्या ऑफिसेसमध्ये सूचना दिलेले नाहीत, बोर्ड्स लावलेले नाहीत. कारण या कायद्यामध्ये असं आहे की जर मी सांगितलेल्या मुदतीमध्ये बांधकाम कामगारांचा अर्ज त्यांनी मंजूर केला नाही किंवा त्याच्याबद्दल निकाल घेतला नाही तर प्रत्येक कामगारासाठी त्या संबंधित अधिकाऱ्याला पाच हजार रुपये दंडाची तरतूद यामध्ये आहे. त्यामुळे त्याचा रेकॉर्ड बी खराब होणार आहे. तर या तरतुदीचा महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांनी लाभ घेतला पाहिजे आणि तो लाभ घेण्यासाठी त्यांनी त्यांच्याकडे अर्ज करायला पाहिजे. या अर्जाचा नमुना आम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलेला आहे. तुम्ही आमच्याशी संपर्क करा, तुम्हाला आम्ही अर्जाचा नमुना देऊ आणि अर्ज केल्यानंतर एक महिन्यात त्यांनी तो निर्णय द्यायला पाहिजे. तर हे एक नवीन आहे, आपल्यासाठी एक संरक्षक कवच आहे आणि त्याचा वापर आपण करून घेतला पाहिजे. दुसऱ्या बाजूला हे एका बाजूने केले त्यांनी आणि दुसऱ्या बाजूला अर्ज मंजूर करण्यासाठी आमदारांच्या कमिट्या मतदारनिहाय स्थापन करण्याचा आदेश केलेला आहे. हा निर्णय बेकायदेशीर आहे, कारण कायद्यामध्ये अशी कुठलीही तरतूद नाही की आमदारांनी त्याच्या कमिटीमध्ये राहावं किंवा असेंब्लीमध्ये, विधानसभेमध्ये त्याच्याबद्दल निर्णय झालेला नाही. तर हा एक बेकायदेशीर निर्णय आहे, लोकशाही विरोधी निर्णय आहे. म्हणून आम्ही आमच्या संयुक्त समितीच्या वतीने कोल्हापूर उच्च न्यायालय खंडपीठामध्ये दाद मागितलेली आहे, याचिका दाखल केलेली आहे. त्या याचिकेची सुनावणी जी आहे ती चोवीस नोव्हेंबरला कोल्हापूरमध्ये होणार आहे. तर या सर्व परिस्थितीचा विचार करा. तुम्ही तुमचे जे अर्ज प्रलंबित असतील ते मंजूर करण्यासाठी अर्ज करा. आम्ही त्यांना कळवलेलं आहे की तीन महिन्यापूर्वीचे जे सगळे महाराष्ट्रातले पेंडिंग अर्ज असतील ते मंजूर झाले म्हणून जाहीर करा. तुमच्या बेजबाबदारपणामुळे ते अर्ज मंजूर होण्याचे राहिलेले आहेत. तर हे सर्व विचारात घेऊन आपण तातडीने अर्ज मंजूर होण्यासाठी स्वतंत्र अर्ज दाखल करावा अशी आपल्याला मी विनंती करीत आहे. आणि हे जे काही आमचं आंदोलन चालू आहे, न्यायालयीन लढा चालू आहे, त्याला आपण खुल्या मनाने शक्य असेल तेवढी जास्तीत जास्त आर्थिक मदत करावी. माझ्या मोबाईल क्रमांकावर गुगल पे आहे आणि फोनपे आहे. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. हे यूट्यूब चॅनल हे असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. तर आपण हे यूट्यूब चॅनल हे विनामूल्य आहे, ते तुम्ही सत्वर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रचार करा, एवढी आपल्याला विनंती करून मी आजचं भाष्य पूर्ण करीत आहे. धन्यवाद.